तेवीस डिसेंबर मराठी रंगभूमीच्या इतिहासातील केवळ एक तारीख नाही, तर एका कलाकाराच्या वेदनेचा, अभिमानाचा आणि आयुष्याच्या संध्याकाळी एकाकी पडलेल्या त्या प्रत्येक पिकल्या पानाच्या वेदना सार्वजनिक करणारा दिवस. आजच्याच दिवशी एकोणावीसशे सत्तर साली मराठी माणसाच्या काळजाला हात घालणारे अजरामर नाटक नटसम्राट प्रेक्षकांसमोर याच दिवशी प्रथमच उभे राहिले. मुंबईतील बिर्ला मातोश्री सभागृह, प्रकाश झळकतो आणि रंगमंचावर अवतरतो एक सम्राट. राजा नाही, तर नाटकाच्या दुनियेचा नटसम्राट अप्पासाहेब बेलवलकर. कुसुमाग्रज म्हणजेच आपले वि वा शिरवाडकर यांनी शब्द दिले. पुरुषोत्तम दारव्हेकरांनी त्या शब्दांना रंगमंचावर भावना दिल्या आणि मराठी रंगभूमीला मिळाली एक अशी कलाकृती जी पाहताना हसू येतं आणि संपताना काळीज तुटतं. अप्पासाहेब बेलवलकर अभिनयावर प्रेम करणारा, टाळ्यांवर जगणारा, पण आयुष्याच्या शेवटी स्वतःच्या रक्ताच्या माणसांकडूनच उपेक्षित झालेला कलाकार. ही भूमिका अनेक वर्षे जिवंत ठेवली डॉक्टर श्रीराम लागू यांनी. त्यांच्या आवाजातील थरथर, डोळ्यातील असहाय्य वेदना आजही प्रेक्षकांच्या मनात खोलवर रुतून बसली आहे. या भूमिकेला स्पर्श करणं म्हणजे मन, शरीर आणि आत्मा पणाला लावणं. म्हणूनच ही भूमिका साकारणे आजही कलाकारांसाठी शिवधनुष्य पेलण्यासारखं मानलं जातं. श्रीराम लागूनंतर सतीश दुभाषी, चंद्रकांत गोखले, गिरीश देशपांडे आणि नाना पाटेकरांसारख्या दिग्गजांनी अप्पासाहेबांच्या वेदनांना आपला श्वास दिला. नटसम्राट शेक्सपियरपासून प्रेरित असला तरी तो आपल्या घरातला आहे, आपल्या समाजातला आहे, कारण इथे राजा नाही मरत, तो मरतो तो कलेच्या साम्राज्याचा उपेक्षित सम्राट. दोन हजार तेरा साली पुण्यात आठ प्रयोग, एकच भूमिका, एकच वेदना. हा केवळ विक्रम नव्हता, तो कलाकाराच्या सहनशक्तीचा आणि नाटकावरच्या प्रेमाचा महायज्ञ होता. सलग एक्केतीस तसंच पंचेचाळीस मिनिटं रंगमंचावर जिवंत अभिनय सादर करण्याचा विश्वविक्रम. आणि मग हा नटसम्राट रुपेरी पडद्यावर उतरला. नाना पाटेकरांच्या चेहऱ्यावरून आप्पासाहेबांची झुरळ, अपमान, रडणं संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. आणि तो एक संवाद ज्याने प्रत्येक माणसाचं मन हादरवलं, कुणी घर देता का घर?
हा संवाद आता नाटकाचा नाही, तो वृद्धांचा, कलाकारांचा आणि आयुष्याच्या शेवटी एकटे पडलेल्या प्रत्येक माणसाचा आक्रोश आहे. दशके उलटली, पण नटसम्राट अजूनही संपलेला नाही. कारण जोपर्यंत कलाकाराला मान हवा आहे, जोपर्यंत माणसाला माणुसकी हवी आहे, तोपर्यंत नटसम्राट रंगमंचावर उभा राहणारच. आज तेवीस डिसेंबर, मराठी रंगभूमीच्या आत्म्याला वंदन करण्याचा दिवस. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, पुणे.